पावसाचा.
राधानगरी तालुक्यातील तारळे खुर्द येथील विविध संस्थांचे संचालक, गुडाळेश्वर पतसंस्थेचे संचालक आणि तालुका पत्रकार संघाचे संस्थापक पत्रकार शिवाजीराव नानासू पाटील यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या पत्नी श्रीमती सुषमा पाटील आणि कुटुंबियाकडून सुमारे 75,000 रुपये किमतीचे ग्रंथालय साहित्य येथील केंद्रशाळेस प्रदान करण्यात आले. पत्रकार शिवाजी पाटील यांनी वाचन चळवळ वाढावी या उद्देशाने गावातच श्री भैरवनाथ वाचनालयाची स्थापना केली. कित्येक वाचकांनी या वाचनाचा लाभ घेतला होता. गतवर्षी झालेल्या त्यांच्या अपघाती निधनानंतर कुटुंबियांचे या वाचनालयाकडे दुर्लक्ष झाले. त्यामुळे वाचन चळवळीचा वारसा निरंतर जपला जावा, तसेच त्यांच्या स्मृती या पुस्तकांच्या माध्यमातून जपून या वाचनालयाचा उपयोग शाळेतील विद्यार्थ्यांना व्हावा या हेतूने त्यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त वाचनालयातील पुस्तकांसह दोन कपाटे, डेस्क असे सर्व साहित्य येथील शाळेस देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय कुटुंबियांनी घेतला. स्मृतिदिनानिमित्त झालेल्या कार्यक्रमात त्यांची पत्नी सुषमा पाटील, मुले प्रतिराज पाटील, ऋतुराज पाटील, सून रजनी पाटील आणि त्यांचे बंधू संभाजी पाटील यांच्या हस्ते वाचनालयाचे साहित्य केंद्रशाळा ताळेखुर्दचे मुख्याध्यापक BY Patil व प्रकाश पाटील यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले. स्वागत प्रास्ताविक अध्यापक गणेश पाटील यांनी केले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी शिवाजीराव पाटील यांच्या कार्याचा आढावा घेत कुटुंबियांनी घेतलेल्या या निर्णयाचे कौतुक केले. या कार्यक्रमास गोकुळचे माजी चेअरमन अरुणकुमार डोंगळे, जिल्हा बाजार समितीचे संचालक शिवाजीराव पाटील, भोगावतीचे माजी संचालक AD Patil, तंटामुक्तचे अध्यक्ष विश्वास पाटील, माजी सरपंच बंडोपंत पाटील, भोगावतीचे संचालक मानसिंग पाटील, शामराव पाटील, रवी पाटील, डॉक्टर सुभाष पाटील, माजी सरपंच आनंदा पाटील, सागर पाटील, सदाशिव पौंडकर, दीपक पाटील, प्रकाश मोहिते, डॉक्टर AB Malvi, Vikram Patil, त्याचबरोबर पत्रकार, मान्यवर आणि ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते.